ॲक्च्युली masla खुर्द Tuljapur तालुक्यातलं एक गाव आहे आणि या गावात निळं पाणी आढळून आलं ओढ्यातून. तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी काल आम्हाला आदेश दिले होते सदर ठिकाणी पाहणी करून आम्हाला अहवाल कळवण्यात यावा. तर जेव्हा आमच्या प्रतिनिधींनी स्वतः ओढ्याची पाहणी केली, त्या ओढ्यालगत द्राक्षांच्या बागा आढळून आल्या आणि तेथे द्राक्षावर फवारणीसाठी काही रासायनिक द्रव्ये वापरली जातात आणि त्यातील जी मुदत संपलेली द्रव्य आहेत काहींनी यापूर्वीच्या ओढ्याच्या प्रवाहात टाकली गेलेली त्या नागरिकांकडून किंवा त्या शेतकऱ्यांकडून, आणि मग पावसाचे पाणी आल्यानंतर बॉक्समधली जी रसायनं आहे ती मिसळून हे पाणी निळे झाले आणि त्याचा निष्कर्ष त्यांनी काढला की प्रयोगशाळेत आता आम्ही जे प्रयोगशाळेत पाणी तपासणीसाठी दिलं आहे मग त्याच्यानंतर आम्ही बघू नेमकं कशाचे काय आहे. परंतु आम्हाला जिथं सदर ठिकाणी बॉक्स पण आढळून आले आणि या बॉक्सचे जे काही म्हणजे रसायनं आहे त्याच्यामुळे ते सगळं पाणी निळं झालेलं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की या निमित्ताने आम्ही सगळ्यांना मी एक आवाहन करू इच्छिते की जेव्हा असे viral Video जे viral होतात Social Media मधून त्याला एवढं प्रसार करण्यापेक्षा त्याच्यात म्हणजे त्याच्यामुळे हे कसं आहे, पाणी हे आपलं म्हणजे जीवन आहे आणि पाण्याशी संबंधित एवढा मोठा आपण व्हिडिओ viral करतो, त्याच्यामुळे लोकं पॅनिक होतात. त्याच्यामुळे कोणी गडबडू नये, गोंधळून जाऊ नये. हा विषय जो आहे हा थोड्या दिवसांनी याचं जे आहे ते डायल्युशन होईल या पाण्याचं आणि त्याच्याशी संबंधित लोकांनी काळजीपूर्वक पाण्याचा वापर करणं अत्यंत गरजेचं. आपण आकर्षित जिल्हा राहतो आणि आत्ता आपला 100% पाऊस झाला आहे. जूनचा ॲव्हरेज जो पाऊस आपण धरतो तर आपल्या जिल्ह्यात 100%पेक्षा जास्त पाऊस झाला आहे 10 दिवसात. तर त्याच्यामुळं पाण्याचा योग्य वापर आणि फिल्टर केलेलं पाणी पिणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.
नाही, पण ते वीज पडली असं म्हणतात, असं काय आढळून आलं आहे का?
वीज पडली होती हे असं सोशल मीडियाने viral केलं आहे वीज पडलेली, पण एक Geologist किंवा भूवैज्ञानिक म्हणून आम्ही जेव्हा पाहणी केली तेव्हा वीजचं असं काही त्याच्यात रोल आढळून येत नाही, परंतु तिथले रसायन, तिथले बॉक्स जे पडलेले होते ते आढळून आले आणि त्याचं कंटामिनेशन झालं.